T20 world cup स्पर्धेचं बिगुल वाजलं असून आता काही दिवसच शिल्लक आहेत. बीसीसीआयने या स्पर्धेसाठी संघाची घोषणा केली आहे. संघ निवडताना निवडकर्त्यांनी काळजी घेतली आहे. पण या संघातही ऐनवेळी बदल केले जाऊ शकतात. कसं काय ते समजून घेऊ. काय आहे हा आयसीसीचा नियम समजून घेऊ. T20 world cup स्पर्धेमध्ये टीम इंडियात कोण खेळणार, कोणाला डावललं जाणार असे प्रश्न अनेकांना पडले होते. पण संघाची घोषणा होताच यावरचा पडदा दूर झाला आहे. निवड समिती अध्यक्ष अजित आगरकर यांच्या अध्यक्षतेखाली संघाची घोषणा केली आहे. असं असताना या संघात काही बदल केले जाणार का, असा प्रश्न विचारला जात आहे. त्याचं उत्तर तुम्हाला आपल्या या व्हिडिओमधून मिळणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आयसीसीच्या नियमानुसार मल्टीनॅशनल स्पर्धा सुरू होण्यापूर्वी एक महिन्याआधी सर्वच संघांना संघ जाहीर करणं भाग असतं. T20 world cup स्पर्धा ते 7 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. त्यामुळे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत संघाची घोषणा करणं भाग आहे. म्हणजेच संघांना 7 जानेवारीपर्यंत संघ जाहीर करणं भाग आहे. भारताने हा संघ 20 डिसेंबरलाच जाहीर केला आहे. म्हणजेच यात काही बदल करायचा झाला तर बीसीसीआय 7 जानेवारीपर्यंत करू शकते. तेही आयसीसीच्या परवानगीशिवाय बीसीसीआय यामध्ये बदल करू शकते. पण 7 जानेवारीला फायनल स्क्वॅड जाहीर करणं गरजेचं आहे. पण 7 जानेवारीनंतर बदल करायचा झाला तर काय आहेत आयसीसीचे नियम, जाणून घेऊ. 7 जानेवारीनंतर संघात बदल केला जाऊ शकतो, पण हा निर्णय घेण्याचा अधिकार बीसीसीआयकडे नाही. यासाठी आयसीसीच्या टेक्निकल कमिटीची मंजुरी घ्यावी लागेल. संघातील बदल मुख्यत्वे करून एखादी गंभीर स्थिती उद्भवली तरच होतो. म्हणजेच एखादा खेळाडू गंभीररित्या जखमी झाला तरच त्याच्या जागी दुसऱ्या खेळाडूला संधी मिळेल. भारताची न्यूझीलंडसोबत एक T20 आणि ODI मालिका होणार आहे. त्यामधील T20 मालिकेमध्ये हाच स्क्वॉड उतरणार आहे. त्यामुळे यापैकी
एखाद्याचा फॉर्म जाऊन टीमचं बॅलन्स बिघडलं
किंवा एखाद्या खेळाडूला दुखापत झाली तर दुसरा खेळाडू त्यामध्ये रिप्लेसमेंट म्हणून घेऊ शकतात. या प्रकरणात मेडिकल रिपोर्टची सखोल चौकशी केली जाईल. त्यानंतर संघात बदल केला जाईल. पण आयसीसीने नकार दिल्यास संघात बदल केला जाणार नाही.
अशाच एकदम खास माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.